नमस्कार, मी कल्पना तुम्हा सर्वांचं दमयंती या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला आणि तुमच्याबरोबर मलाही छान मस्तपैकी आनंद जाऊ दे अशी देवाजवळ प्रार्थना करते. तर आता इथे मी तुम्हाला चॅनलमध्ये या व्हिडिओमध्ये आमच्या गावाकडचा थोडासा परिसर आणि माझं रुटीन थोडंसं शेअर केलं आहे, ते तुम्ही बघा. आणि जर आवडलं तर आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
ओय, तुम्ही मला टाकून गेले.
आता आम्ही नदीजवळ पोहोचलो.
ओय, बघितलं
इथे मी कपडे धुणार आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की बघ करवंद कशी ही करवंद अशी आल्यात, कच्ची कच्ची करवंद खायला मस्त वाटत. आता मी चालू आणि हे तिघं बघतोय.
तुला जायचं
कुठं चाललंय? चला.
आता आम्ही तिथे कपडे धुत होतो आणि तिथनं आता आम्ही आमच्या शेताकडे आलेलो आहे. इथं इथं जवळ अशी नदी आहे, हा छोटा रस्ता आहे आणि हा बा इथे लगेच आमचं हे शेत आहे. तर मी तुम्हाला आमचं शेत दाखवते. तर आमचा हा डोंगर आहे आणि ह्या बघा आता समोर कॅमेरा डोंगराला जे लागून आहे ना, हे आमचं शेत आहे.
असं एवढं असं हे शेत आणि ही नदी आणि संध्याकाळचं वातावरण अगदीच असं मस्त असं वाटतंय. पक्षी वगैरे असे इकडे उडत आहेत, नदीजवळ जात आहेत, पाण्यावर जात आहेत, झाडांकडे. मस्तच वातावरण वाटतं. तर आम्ही इकडे फिरत फिरत आलेलो, तर आम्हाला तिथे हे कांडोळाचं झाड दिसलंय. अगदीच मस्तच त्याला असे कांडोळाचे असे गुच्छ असे आलेले आहेत आणि नंतर मग त्याला त्याच्यामध्ये बिया साचून त्याच्यामध्ये बिया बनवून आणि मग ते कांडोळ पडतात. आणि तिकडे बघा आम्ही माझी धुवायला आलेले, आम्ही शेजारी जाते ती फार फाट्या घेऊन आली पण. आणि आता आम्ही घरी चाललो. आम्ही मगाशी गेलो ना त्यावेळेस आम्ही पूर्ण अशी भिजलेली, पण आता बघा कशी पूर्ण अशी कोरडी झाली आहेत कपडे, एवढी उष्णता आहे. पण नदीजवळ लागते तसं मस्त गारवा आहे, त्याच्यामुळे छान वाटतं. आम्ही पूर्णपणे अशी कोरडे झालो होता येता येता. आणि आता आम्ही चाललोय घरी. चला तर मग आता परत भेटू. आणि तुम्हाला जर आमच्या गावाकडचे व्लॉग बघायला जर आवडत असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, दाखवण्याचा ते प्रयत्न करेल.
तो पाणी देतोस ना सगळ्यांना. आपण एकदा रस्त्यात त्याला बघतोय बघ.
आई का मी बोलत होती का?
बस का?
कुठे गेलाय?
मोठे बस का?
द्या ना काय आम्हाला माहित नाही का बोलते. ती मम्मीची भाषा बोलत होती मला. आई बोलते द्या ना काय मला माहित.